नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. कणकवलीत पुन्हा तीन जनावरांचा मृत्यू. सावंतवाडीत बहात्तर हजार मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. आणि कुणकेश्वर जत्रोत्सवाची तयारी. आता पाहूया सविस्तर बातम्या. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेलं देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवाची तयारी सध्या जय्यत सुरू आहे. पंधरा ते सतरा फेब्रुवारी या कालावधीत मोठ्या दिमाखात यात्रोत्सव पार पडणार आहे.
पंधरा सोळा सतरा फेब्रुवार दोन हजार सव्वीस आमच्या महास्थानाच्या महामहोत्सवानिमित्त म्हणजेच पंचांगी शास्त्रानुसार सगळ्या तिथी आणि सगळ्याचा विचार करता जी यात्रा येते ती आपली पंधरा सोळा सतरा फेब्रुवारी या दिवशी येते. तर त्यानिमित्ताने आज आपण या ठिकाणी प्रेस घ्यायचं ठरवलं होतं, त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी आज उपस्थित आहात. मी सर्व पेपरवाल्यांचं, सर्व टी व्ही चॅनलवाल्यांचं आणि उपस्थित सर्वांचंच सर्वप्रथम या कुणकेश्वरच्या पवित्र नगरीमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. आज जर बघितलात तुम्ही कुणकेश्वरची महती, तर आज एकंदरीत जे काय मागचे दिवस गेले तर त्याचा विचार करता भावी भक्तगणांचा आणि पर्यटकांचा एवढा ओघ वाढलेला आहे की जवळजवळ तीन तीन चार चार तास उभे राहून मागच्या महिन्याभरामध्ये आमचे भावी भक्तगण या ठिकाणी तीन तीन चार तास उभे राहून दर्शन घेत होते. एवढा मोठा गर्दीचा ओघ वाढलेला आहे. आणि या सगळ्याचा विचार करता त्या दृष्टिकोनातून आमच्या देवस्थानने सुद्धा, ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थांनी सुद्धा या सगळ्याची दखल घेऊन <clears throat> चांगल्या प्रकारे येणाऱ्या भाविक भक्तगणांना सर्व्हिस कशी मिळेल, त्यांचं शिस्तबद्ध रांगेतून दर्शन कसं होईल आणि मनप्रसन्न दर्शन घेऊन त्यांचा परतीचा प्रवाससुद्धा आनंदात उत्साहात कसा होईल या सर्वांची काळजी आम्ही सर्व लोकांनी घेतलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण जो चौथा आधारस्तंभात की जी मत आहे आज प्रत्येक कार्यक्रम जो आता आपला झाला कुणकेश्वरचा, तो सुद्धा कार्यक्रम भरगच्च चांगल्या प्रकारे सगळे कार्यक्रम झाले, ते सुद्धा आपण सर्व लोकांनी जगावर नेले. आणि त्या दृष्टिकोन त्याचाही काही भाग त्यामध्ये जो काही गर्दीचा ओघ वाढलेला आहे तर त्याही दृष्टिकोनातून तुमचाही त्याला सहकार्य सर्वगुण संपन्न आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी आता जो ओघ वाढलेला आहे, वाढणार आहे, त्या दृष्टीने सगळ्यांचा भाविक भक्तांचा आणि पर्यटकांचा विचार करता तुम्ही सुद्धा इथलेच आहात, आमच्या कुटुंबातले एक घटक आहात, तर तुमच्या आमच्यावर, इथल्या प्रशासनावर, इथले पालकमंत्री सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्या दिवशी ओरोसला पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कलेक्टर आणि पूर्ण शासन, सर्व यंत्रणा, सर्व खाती, खाते प्रमुख यांच्यामध्ये मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सत्तावीस दोन हजार सव्वीस मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे. सदर यात्रा नियोजनाच्या दृष्टीने देवस्थान ट्रस्टचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामध्ये भव्य व्यवस्था, स्वतःची अखंडित विद्युत व्यवस्था, आपत्कालीन परिस्थितीमध्ये जाण्यासाठी फायर ब्रिगेडच्या गाड्या, पर्यायी रस्त्याची व्यवस्था, तसेच मंदिरात गर्दीचे नियंत्रण करण्यासाठी बॅरिकेटिंग व मजबूत रेलिंग स्वतःचे करण्यात आले आहे. या कामी स्वतंत्र स्वयंसेवकाचे योग्य प्रकारे नियोजन करण्यात आले आहे. गावातील ग्रामस्थांचे चार वाडीतील सर्व जे आहे नियोजन स्वयंसेवक म्हणून ते एका पाळीला जवळजवळ अडीचशे ते तीनशे तीनशे ग्रामसेवक आपले ग्रामस्थ असतात आणि स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी सर्व येणाऱ्या भाविभक्तगणांची आणि आमच्या शंभूची सेवा करत असतात आणि त्याप्रमाणे त्या लाईनीत शिस्तबद्ध लाईनीत लागून त्यांना शिस्तबद्ध चांगल्या प्रकारे प्रत्येकाला दर्शन मिळणार आहे. यात्रेच्या वेळी गर्दीचा फायदा घेऊन चोऱ्या करणे, महिलांची छेडाछेड करणे अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी देवस्थान ट्रस्टकडून मंदिर व मंदिर परिसर, यात्रा परिसरात आवश्यक त्या ठिकाणी क्लोज सर्किट कॅमेरे जवळजवळ अठ्ठेचाळीस कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्यात जम्बो कॅमेऱ्याचाही समावेश आहे. तसेच देखरेखीसाठी स्वयंसेवकांची भरारी पथक आणि समुद्र किनारी सागरी सुरक्षा दल असणार आहे. त्याचप्रमाणे देवगड महाविद्यालयाच्या वतीने प्रशासकीय यंत्रणा तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागास मदतीस शंभर विद्यार्थी स्वयंसेवक असणार आहेत. सदर विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापन, शोध व बचाव, प्रथमोपचार, बिनतारी संदेश यंत्रणा, पाण्यातील व्यक्ती बचाव पद्धती अशा अनेक बचाव पद्धतीचे प्रशिक्षण तज्ज्ञ प्रशिक्षकाद्वारे देण्यात आलेले आहे.
पवित्र तीर्थस्थळाच्या वेळी संरक्षण नौकाही त्या ठिकाणी तैनात करण्याच्या दृष्टिकोनातून त्या नियोजनच्या बैठकीत चर्चा झालेली आहे. देवगड मिठमुरी तारामुरी पुलामार्गे समुद्रकिनारी येणाऱ्या मार्गाचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन गेली गेली कित्येक वर्ष देण्यात येते, परंतु सदरू काम आजपर्यंत झालेले नसल्याने भाविक भक्त तसेच प्रशा प्रवाशांना नाहक त्रास सहन करत करावा लागत असल्याने त्यांच्याकडून आमच्याकडून सर्वांकडूनच नाराजी व्यक्त होत आहे. तर संबंधित मालक, संबंधित यंत्रणा त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या दिवशीच गेल्या आठवड्यात पालकमंत्री आणि संबंधित मालक यांची सुद्धा आम्ही संयुक्त बैठक त्या ठिकाणी आयोजित केली होती. त्यांच्यात चर्चा होऊन त्या ठिकाणी यात्रेपूर्वी संबंधित जे मालक आहेत ते चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतील असा त्याच्यामध्ये सूर दिसला होता. ते लवकरात लवकर यात्रेच्या पूर्वी पूर्ण व्हावे आणि भाविक भक्तगणांचे सर्वांनी आशीर्वाद घ्यावे ही आमची कळकळीची आणि तळमळीची विनंती आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीच्या प्रमाणात दिवसेंदिवस लक्षणीय वाढ होत आहे. यावर्षी दर्शा अमावस्या दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी असल्याने तीर्थस्नान भाविकांना व देवभेटीकरता येणाऱ्या देवस्वाऱ्यांना संपूर्ण दिवस ला दिवसा लाभ घेता येणार आहे. समुद्र किनाऱ्यावरील भागामध्ये सर्व ठिकाणी विद्युत व्यवस्था, पुरुष व महिलांकरिता ठिकठिकाणी कपडे बदलण्यासाठी व्यवस्था असणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा व कुणकेश्वर ग्राम ग्रामस्थांकडून भाविकांसाठी समुद्रकिनारी सुरक्षा सुरक्षा पथके असणार आहे. तसेच समुद्रात समुद्रात जे लोक भक्तगण जे आंघोळ करणार त्यांच्याही संरक्षणाची काळजी आम्ही घेतलेली आहे शासनामार्फत म्हणा सगळेच. यात्रा परिसरामध्ये राजकीय बॅनर्स व इतर बॅनर्स यांच्यापासून असुरक्षितता निर्माण होऊ नये यासाठी नियोजन देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्याकडून करण्यात आले आहे. रस्त्यावरील बॅनर्स रस्त्यावरील बॅनर्स कमानी बांधण्यास मनाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पूजा ताट विक्रेते व व्यापारी यांना प्लास्टिक पिशव्या विक्री व व्यापार करण्यास व्यापारात प्लास्टिक पिशवी वापराचा बंदी घालण्यात आलेली आहे. माननीय प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी तसेच माननीय पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सर्व शासकीय यंत्रणा व देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्यात यात्रा नियोजनाची बैठक पार पडली. त्यात प्रत्यक्षात कामकाजात पाहणी करून उणीवा समजून समजून घेण्यात आल्या. त्याचप्रमाणे संबंधित शासकीय खात्यांना अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनाने पालकमंत्र्यांनी आणि संबंधित यंत्रणेने सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने वाहतूक व्यवस्था असेल, रस्त्यांची व्यवस्था असेल, विद्युत व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, पोलीस यंत्रणा बंदोबस्त असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, पार्किंग व्यवस्था असेल, स्वयंसेवकाची व्यवस्था असेल, पाणी पुरवठ्याची व्यवस्था असेल, पार्किंग व्यवस्था या सर्व मुद्द्यावर आढावा घेण्यात सर्व जे काय आपल्याला जे काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्या भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे त्याचे पुरवठा व्हावा, सर्व चांगल्या प्रकारे सर्व्हिस व्हावी आणि या ठिकाणी मन प्रसन्न या ठिकाणी दर्शवून चांगल्या आनंदात गुण्या गोविंदात प्रत्येक मा-, भाविक भक्त पण पर्यटक चांगल्या प्रकारे मार्गस्थ व्हावा अशा दृष्टिकोनातून काळजी घेण्यात आलेली आहे. यात्रा कालावधी पार्किंग व्यवस्थेकरता असणाऱ्या जागेव्यतिरिक्त वाळूमय जागेत तसेच महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे पर्यटन संकुलन च्या मोकळ्या जागेमध्ये सपाटीकरण व दगड माती पसरून आवश्यक तो परिसर पार्किंगसाठी तयार करून घ्यावा अशा सूचना माननीय पालकमंत्री महोदयांनी दिल्या होत्या. आज तागायत कोणतीही कार्य कार्यवाही संबंधित खात्याकडून झालेली नाही. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून संबंधित खात्यांना ज्या काय गोष्टी अपुऱ्या आहेत त्या यात्रेपूर्वी लवकरात लवकर यात्रेच्या पूर्वी चार ते पाच दिवस लवकरात लवकर मार्गस्थ व्हाव्या, जेणेकरून येणाऱ्या भाविक भक्तांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेचे थेट प्रक्षेपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्र देशभरात होणार आहे. तसेच संपूर्ण यात्रा परिसरामध्ये एल ई डी स्क्रीनद्वारे प्रशिक्ष-, प्रक्षेपण आहे. दिवसेंदिवस भाविक भक्तांचा वाढता ओघ पाहता देवस्थान ट्रस्टने नियोजनात बदल करत सुव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे देवस्थान ट्रस्ट मार्फत उत्तम दर्जाचे चविष्ट गुळबुंदी लाडू प्रसाद म्हणून विक्रीसाठी कमीत कमी रेटमध्ये चांगल्यात चांगला दोन ते अडीच महिने टिकणारा एक उच्च दर्जाचा प्रसाद या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर्षी श्री क्षेत्र कुणकेश्वर भेटीकरता व तीर्थस्थानासाठी येणार येत असलेल्या देवस्वारांच्या कमिटीने नियोजनाच्या दृष्टीने देवस्थान ट्रस्टशी लवकरात लवकर प्रत्यक्ष संपर्क साधावा असे ट्रस्ट मार्फत आवाहन केले जाते. यावर्षी श्रीदेव कुणकेश्वर भेटीकरता एकंदरीत पाच देवस्वारांची चर्चा झालेली आहे. आणखीन देवस्वाऱ्या संपर्कात आहेत, त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आम्हाला फायनल जर आकडा कळत असेल तर त्या दृष्टिकोन त्यांच्या सुरक्षिततेबाबत, त्यांच्या इथल्या राहण्याच्या उठण्या बसण्याच्या सगळ्या याच्याबाबत आम्हाला एक चांगल्या प्रकारे नियोजन करता येईल, त्यांनाही कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही अशा दृष्टिकोन आम्हाला नियोजन करण्यासाठी सर्व देवस्वारांनी आम्हाला सहकार्य करायचं आणि त्या येणाऱ्या रयतेने या ठिकाणी शिस्तबद्ध चांगल्या प्रकारे दर्शन घेऊन आम्हाला सहकार्य करायचे. त्याच्यात आणि जसं आम्ही गेल्या वर्षी इतिहासातल्या दहा देवस्वाऱ्या गेल्या वर्षी आल्या होत्या, जबरदस्त यात्रा भरली होती, खाट नाही कुठ नाही कुठल्या प्रकारचा प्रसंग त्या ठिकाणी झालेला नाही, एकदम जबरदस्त चांगल्या शिस्तबद्ध दर्शन मिळालं. त्याचप्रमाणे याही वर्षी त्याच्यापेक्षा जास्त गतीने जास्त याने या ठिकाणी यात्रा भरणार आहे. तर त्याही दृष्टिकोन आपल्याला आम्हाला सर्व येणार देवस्वरांनी सर्वांना दर्शन मिळणार, शिस्तीत मिळणार, टायमात मिळणार. दुपारी रात्री जेव्हा पहिल्या दिवशी रात्री जेव्हा अडीच वाजता आमचं पूर्ण हे प्रथम पूजा वगैरे त्यासाठी आता आमचे पालकमंत्री मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि वरच्या लेवलची जी माणसं आहेत, जवळजवळ नव्याण्णव टक्के त्यांचं फायनल बोलणं झालेलं आहे. वरच्या लेवलची सगळी माणसं येणार आहेत. आणि एक काही एक ते बोलता येत नाही मला, आणि एक काही सात ते आठ लोकांचं स्क्वॉड येणार आहे, ते सुद्धा वरच्या लेवलची उच्च दर्जाची माणसं आहेत. ती अशा प्रकारचे एक मोठमोठ्या वरच्या दर्जाची लोक या ठिकाणी या आमच्या महामहोत्सवासाठी येणार आहेत. मग त्यांच्या त्यांची सुद्धा काळजी घेणं आम्हाला काळाची गरज आहे. त्या दृष्टिकोनात आमचे त्या सगळे नियोजन चालू आहे. यावर्षी देव कुणकेश्वर भेटीकरता एकत्रित पाच दिवस स्वाऱ्यांची नोंद झाली असून यात्रेच्या पहिल्या दिवशी सायंकाळी पाच वाजल्यापासून ह्या देवस्वाऱ्या चालू होणार आहेत. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे अडीच वाजता जे देवदर्शन चालू होणार ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत येणाऱ्या भाविक भक्तगणांसाठी, पर्यटकांसाठी आम्ही देव देवस्वाऱ्यांना आवाहन करतोय की जसं गेल्या वर्षी आवाहन केलं तसंच यावेळी आम्ही आवाहन करतोय की रात्री अडीच वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत जास्तीत जास्त भक्तगण दर्शन घ्यायचं आहे. आणि पाचच्या नंतर ज्या देवस्वाऱ्या आहेत त्या देवस्वाऱ्यांचा जी काय रयत येणार आहे आणि ते आमच्या शिवशंभूच्या भेटीला येणार आहे, त्या पाचच्या नंतर त्यांच्या त्यांच्यासाठी आम्ही वेळ दिलेला आहे. तर ह्या सगळ्यासाठी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करायचं आहे. त्यामुळे दर्शन येणाऱ्या भाविकांनी यात्रा प्रारंभ काळापासून दिवसाभरामध्ये जास्तीत जास्त दर्शन व्यवस्था लाभ घ्यावा. तसेच सायंकाळी पाच वाजता ते रात्री रात्र बारा वाजेपर्यंत भाविक भक्तांनी सहकार्य करावे, जेणेकरून सुव्यवस्था राखण्यास देवस्थान ट्रस्ट व संबंधित सर्व शासकीय प्रशासकीय यंत्रणे सुलभ होईल अशी सर्वांना कळकळीची विनंती आहे. प्रत्येक भाविक भक्ताने स्वतःची काळजी घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिस्तीत चांगल्या प्रकारे दर्शन मिळणार आहे, त्यात काही विषयच नाही आहे. तर यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सर्व सहकार्य करायचं आहे. आणि हा जो काय महा आमच्या महास्थानाचा महामहोत्सव आहे तो चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी म्हणजे आमच्या जी शंभू शिवशंभूची जी काय ख्याती महती आहे, हाकेला धावणारा नवसाला पावणारा, अशा प्रकारची जी काय महती आहे त्याचाच एक भा हे म्हणून हे सगळे भाविक भक्तगण येत असतात. तर हा महामहोत्सव आमच्या शंभूचा चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी आपण या चांग या आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करायचं आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे आमच्या शिवशंभूने यांना उत्तम चांगल्या प्रकारचं आयु आरोग्य देवो, चांगल्या प्रकारचं त्यांच्या मनोकामना पूर्ण करो आणि आत्ता जे येणार जे आमचा जो महामहोत्सव आहे तो चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी आम्ही आमच्या शिवस्थानाकडे शिवस्वयंभूकडे सुद्धा आम्ही कळकळीची विनंती करतोय. आपण सर्व ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आलात आणि या सगळ्या आमच्या हातात हात घालून आपण एक सर्व कुटुंब समजून हा जो महामहोत्सव आहे तो चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी खांद्याला खांदा लावून आपण या ठिकाणी काम करूया. आमच्या शिवशंभूची चरणी जाऊन सेवा करूया आणि येणाऱ्या भाविक भक्तांना आनंदी आनंदात आपण सगळं त्यांचं सर्व्हिस देऊन चांगल्या प्रकारे हा महामहोत्सव पार पाडण्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कारिवडे पेडवेवाडी इथं अनिल माळकर यांच्या घराचं बांधकाम चालू आहे. तिथं रात्री बिबट्या फिरत असताना निदर्शनास आला. पाहूयात.
सावंतवाडी तालुक्यात एकूण नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती मतदारसंघातील बांधा जिल्हा परिषद आणि शेर्ले पंचायत समिती बिनविरोध झाल्यानं जिल्हा परिषदेच्या आठ तर पंचायत समितीच्या सतरा जागांसाठी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत एकोणसत्तर पूर्णांक पन्नास टक्के एवढं मतदान झालं. शांततेत ही मतदान प्रक्रिया पार पडली. एकूण एक लाख चार हजार मतदारांपैकी सरासरी बहात्तर हजार मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यात पुरुष आणि महिला यांचा समावेश आहे. मतदार राजाचं मत मतपेटीत कैद झालं असून जनतेचा कौल कुणाला मिळतो हे सोमवारी नऊ फेब्रुवारीला स्पष्ट होणार आहे. त्यामुळे सर्वांच्या नजरा निकालाकडे लागून राहिल्या.
जिल्हा परिषदेच्या आठ जागांसाठी त्रेचाळीस उमेदवार तर पंचायत समितीच्या सतरा जागांसाठी एक्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत. मतदान स्टोर रूममधून एकशे त्रेचाळीस केंद्रांवर अठरा बसेसमधून मतपेट्या रवाना करण्यात आल्या. आदल्या दिवशीपासून सर्व मतदान केंद्र निवडणूक विभागानं ताब्यात घेतली आहे. सुमारे सातशे अडुसष्ट मतदान अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस होमगार्ड, पोलीस कर्मचारी असे एकूण एक हजार दोनशे अडुसष्ट अधिकारी मतदान केंद्रांवर तैनात करण्यात आले. मतदान प्रक्रिया शांततेत व्हावी यासाठी खास निवडणूक विभागानं नियोजन केलं होतं. माडखोल धवडकी शाळा नंबर दोन मध्ये सखी मतदान केंद्र तर माझगाव शाळा नंबर एक मध्ये आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आली होती. ही दोन्ही केंद्र लक्षवेधी ठरली. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि अपंगांसाठी खास मतदान सुविधा ठेवण्यात आली. तालुक्यात एकूण एकशे त्रेचाळीस मतदान केंद्र असून या सर्व मतदान केंद्रांवर केंद्र अधिकारी तसेच एकशे सत्तावन्न पथकं तैनात होती. प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्र अधिकारी आणि सहाय्यक कर्मचारी तसेच पोलीस होमगार्ड तैनात करण्यात आले होते. निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी समीर खारे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील, गटविकास अधिकारी वासुदेव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ही यंत्रणा कार्यरत होती. तर पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कडक पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. तालुक्यात सायंकाळपर्यंत एकोणसत्तर पूर्णांक पन्नास टक्के एवढं मतदान झालं. पहिल्या टप्प्यात साडेसात ते साडेनऊ वाजेपर्यंत अकरा पॉईंट अकरा टक्के, साडे अकरा पर्यंत सव्वीस पूर्णांक छप्पन्न टक्के, दुपारी दीड वाजेपर्यंत बेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, सायंकाळी साडेतीन पर्यंत पंचावन्न पूर्णांक अडतीस टक्के मतदान झालं. शेवटच्या टप्प्यात साडेपाच वाजेपर्यंत चौदा टक्के एवढं मतदान झालं असून मतदानाचा घटलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडतो हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. दरम्यान तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचे संदीप गावडे, ठाकरे शिवसेनेचे रुपेश राऊळ यांच्यात तर कोलगावात भाजपचे महेश सारंग, अपक्ष मायकल डिसोजा यांच्यात काटेकी टक्कर होतीये. माझगावातून भाजपचे विक्रांत सावंत आपलं नशीब आजमावतायत. आंबोलीत भाजपच्या शोभा गावडे आणि शिवसेनेच्या सुप्रिया गावडे यांच्यात मैत्रीपूर्ण लढत होतीये. तर तळवडे पंचायत समिती मतदारसंघातून सभापती ठरणार असून शिवसेनेच्या सुष्मिता जाधव, ठाकरे शिवसेनेच्या श्वेता जाधव, अपक्ष काजल जाधव, प्रज्ञा जाधव रिंगणात आहेत. त्यामुळे बाजी कोण मारतं याकडे तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. कणकवली शहरामध्ये तीन जनावरांचा अचानकपणे मृत्यू झाला. त्यामध्ये दोन म्हशी आणि एक रेड्याचा समावेश आहे. पंधरा ते वीस दिवसांपूर्वी देखील याच परिसरात पाच जनावरांचा मृत्यू झाला होता. आता मरण पावलेल्या म्हशीच्या शेजारी उग्रवास येणाऱ्या पुड्या आढळून आल्यानं विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त होतोय.
कणकवलीत पुन्हा एकदा एक धक्कादायक प्रकार घडला आहे, तो म्हणजे म्हशी मरण पावण्याचा. गेल्या एक पंधरा ते वीस दिवसापूर्वीच पाच ज्या गुरं आहेत, जनावरं आहेत, ती मरण पावली होती. त्याचा अहवाल जो अजून आहे तो आलेला आहे, पण विषबाधा झाल्याचा असाच त्याच्यात अहवाल आहे आणि नेमकी विषबाधा कशाने झाली हे देखील सांगितलं नाही. पण आता पुन्हा देखील बघितलं तर आपण तीन ज्या म्हशी आहेत त्या देखील मृत्यू पावल्या, अचानक मृत्यू पावल्या आणि याच परिसरातील पन्नास ते शंभर मीटर अंतरावर ह्या मृत्यू पावल्या. एकंदरीत बघितलं तर ही माहिती समजताच माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे आहेत, महेश सावंत नगरचं इथे सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत आणि त्यांनी इथे ही पाहणी केली, नेमकं हे कसे मरण पावले हे देखील त्यांनी जाणून घेत आहेत. पण शेतकऱ्याचा जो अंदाज आहे तो नेमकं काय आहे ते देखील बघावं लागणार आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे देखील बघा, कारण गेल्या वेळचा रिपोर्ट वीजबाधा झालेली होती असं आलेलं आहे, पण नेमकी कशामुळे वीजबाधा झाली हे देखील अजून समजलं नाही. पण वैद्यकीय अहवाल कधी आहे, जे वैद्यकीय जे पशुवैद्यकीय आहेत ते नेमकं काय सांगणार हे देखील पाहावं लागणार आहे. साहेब, आता तुम्ही इथे स्थळावर, घटनास्थळावर मागे देखील झालं आणि आता देखील ही मोठी घटना आहे, शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे, काय सांगाल एकंदरीत?
अतिशय चिंताजनक बाब आहे, कारण एखादी घटना एका वेळेला अचानक होणं आपण एक अपघात समजू शकतो, पण वारंवार गेले पंधरा दिवसच झाले नसतील असतील अशा वेळेला ह्या परत त्याच प्रकारची पुनरावृत्ती म्हणजे तीन म्हशी एका शेतकऱ्याच्या, म्हणजे मागच्या वेळेला आमचे फौजदारवाडीतले राणेंच्या म्हशी चार म्हशी, दुखंडे आणि यांचे गाई, आणि आता बिडियेवाडीतले गुरव माझ्या माहितीप्रमाणे पुजारी पुजारी यांच्या आई तसं समजतंय.
दगावले होते पुजारी
ह्या तीन म्हशी तरी आता इथे प्रत्यक्ष घटनास्थळी दिसत आहेत. वारंवार ह्याच एरियात आपल्या जनरली जी गुरं आहेत शेतकऱ्यांची ही सगळीकडे कणकवलीत किंवा आजूबाजूच्या परिसरात दिवसभरात चारत असतात, काही नाही काय अन्न मिळवत असतात.
मुळात ह्याच परिसरात येणाऱ्या जनावरांना अशी ही गेल्या पंधरा दिवसातली दुसरी घटना, पंधरा वीस दिवसातली, असं का होतं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात का होतं, याचा खरा अभ्यास किंवा संशोधन आपण सर्वांनीच, म्हणजे पशुवैद्यकीय असतील, कृषी असतील, प्रशासन असेल, नगरपंचायत किंवा आपण सर्व सामाजिक कार्यकर्ते असो, राजकीय असो
घटना. शेतकरी शेतकरी हम्म
किंवा आपण मीडियावाले सगळे प्रतिनिधी असो, ही आम्हाला आपल्याची एक प्रत्येकावर एक जबाबदारी म्हणा अशी आपल्यावर येऊन पडली आहे. इथे काय होतं असं, इथे ह्या एरियात काय आहे की ही जनावरं फूड पॉयझनिंगने मरतायत आणि हे शोधून काढणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. हा, एवढ्यात तरी असंच सांगेन की मी मी सर्व माझ्या शेतकरी मित्रांना एक सांगेन की तुमचं हे धन आहे, तुमचं ह्याच्यावर रोजीरोटी पोट आहे, कृपया आपली जनावरं तुम्ही सध्या तरी हे सगळं समजून येईपर्यंत तरी
बाहेरचं
सोडू, बाहेर सोडू नका, कारण ते तुमचं धन आहे, ते एकदा गेलं की परत उभं राहताना फार कष्ट करावे लागतात त्या कुटुंबाला. आणि म्हणून माझी विनंती आहे की ह्या बाबतीतलं मूळ कारण, नेमकं कारण जोपर्यंत समजत नाही, त्यामुळे कृपया आपली जनावरं आपल्या गोठ्यात बांधून त्यांचं करा. शक्यतो शेतकऱ्याला ते परवडणारं नाही, पण त्याला इलाज नाही आहे की आपलं कुठेतरी निष्कर्षाला आपण पोचल्याशिवाय हे करता कामा नये, एवढंच ह्या प्रसंगी मी सांगू शकतो.
म्हणजे समजा तुम्ही बघितलं आणि इथे संशय व्यक्त केला, एक दोन पुड्या पडल्या होता असं संशय होता, काय नेमका विषय?
ते केमिकलच्या पुड्या दिसत आहेत का, वास येतोय त्याला उग्र, त्याच्यामुळे असू शकेल, माहीत नाही. आता त्याची चौकशी होईल त्यानंतर ते समजेल. मी पण आता वैद्यकीय पशुवैद्यकीयांना कळवलं आहे, नगरपंचायतलाही पण कळवलंय, ते लोक येऊन त्याची पुढची तपासणी करतील. आता
हे काही केमिकल विरहित त्यांनी इथे आल्यानंतर चरायला आल्यानंतर खाऊ शकले असतील.
असू शकेल, निश्चित सांगता येत नाही, पण असू शकेल, संशयाला वाव आहे, सांगू शकेल.
निश्चितच आपण बघतोय की काही केमिकल असेल ते खाल्ल्यामुळे असं होऊ शकतं असं देखील संशय व्यक्त करतो. पण दुर्दैवी घटना आहे, आता ही तीन जनावरांचा मृत्यू झाला आहे. शेतकरी देखील आहेत, शेतकरी तुम्ही आहात, पाहणी करता, दुर्दैवी घटना आहे इथे, एक शेतकरी म्हणून काय सांगाल तुम्ही?
नाही, आम्ही मगाशी ज्यावेळी आल्यावर प्रसंग जो बघतो आम्ही एखाद्याची तीन जनावर म्हैस का आज मार्केटच्या माने म्हशीची किंमत पन्नास हजार रुपये एका म्हशी, त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह असू शकतो. आता तो मालक म्हणून काय त्याची घटना असेल, तो मालक अजून इथे पोहोचला पण नाही आहे. आम्ही त्यानंतर पाहणी केल्यानंतर आम्हाला जे काय दिसतंय इथे ते तुम्ही रिपोर्ट केल्यानंतर तुमच्या याने काय सिद्ध होईल त्या ह्याच्यावरती आम्ही सांगू शकतो.
तर काही केमिकलच्या पुड्या इथे दिसत आहेत, ह्या परिसरामध्ये दिसत आहेत.
जनावर पुढे दिसत आहे दिसत आहे
एकंदरीत हा परिसर आहे तो एक म्हणजे सुखी बिल्डिंगच्या मागे मागे एक गिरण आहे, एक भाताची गिरण त्याच्या ठिकाणी आहे.
ओके.
इथे एक पुड्या देखील पडलेल्या दिसत आहेत एकंदरीत, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही पण मगाशी येऊन त्या पुड्यांचा वास पण घेतला, आम्हाला पण थोडा संशयास्पद ते वाटतंय.
पण रिपोर्टशिवाय आपण का बोलू शकत नाही आहे. शेवटी कसं आहे, जो तो रिपोर्ट मध्यंतरी आमचे राकेश राणे याचे पण जनावर पाच जनावर मिळते, त्याचे त्यावेळी रिपोर्टमध्ये असं म्हणता येईल, बोलले आहेत की doctor food poisoning food poisoning report त्यांनी कन्फर्म काय दिला नाही आहे आमच्या हिशोबाने तरी. आता आम्ही म्हणतोय की याचा सगळा निर्णय होऊन हे तुम्ही पुढे घेऊन जावा, रिपोर्ट द्या, त्याच्यावरती जो काय रिपोर्ट घडेल त्याचा सगळा प्रसंग काय झाला तो. आणि जनावरं तुमची जी आता शेतकऱ्यांची जी आहे त्यांनी बांधून ठेवणे हे आव्हान आता केलेलं आहे मंडूर काकांनी आमच्या, याच्यावरती एवढंच बोलणं करतोय आम्ही बस.
हा मॅडम बोला. हा बोला मॅडम. तीन दगावलेले आहेत.
निश्चितच आपण बघतोय की तीन जनावर आता हे जगवले, गेल्या वेळी पाच झाली आणि जो हा जो परिसर आहे, मी परिसरातील एक ही घटना, हा जो कोंडा आहे तो इथे दिसतोय आणि कोंडा खाण्यासाठी काही जनावरं इथे येतात आणि इथे खाल्ल्यानंतर काही ज्या पिशव्या ज्या आहेत अशी एक केमिकल विरहित पावडर देखील आहे असं इथले शेतकरी सांगतायत, इथले स्थानिक नेते सांगतायत आणि त्यामुळे त्यांनी जर ते खाल्लं तर होऊ शकतं असा एक अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे.
पुजारे म्हणून बिडियवाडी, कलमठ बिडियवाडी आहे, तो माणूस
एकंदरीत प्रशासन आहे, नगरपंचायत प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते देखील मग दाखल झाले आहेत.
आता ह्या साईडला पडले, पलीकडे साईडला पडले.
आपण बघतो हा पूर्ण परिसर आहे तो गुरं इथे चारायला येतात आणि चरल्यानंतर हा एक फूड पॉयझनचा प्रकार झालेला आहे.
हो हो. शेतकरी तो आता त्याची तीन चार मुलं होती, तो घेऊन गेला बांधायला, परत येईल तो.
गेल्या वेळी पण देखील दुर्दैवी पाच जनावरांचा मृत्यू झाला आणि आता देखील तीन जनावरांचा मृत्यू झाला आहे.
इथे आता मी नगरपंचायतचे लोक बोलवले आणि तुमचं पण तुमचं बरखास्त करायला घेतलं ना थोडं तुम्हाला केमिकलच्या
खूप दुर्दैवी घटना आहे. त्या शेतकऱ्याच्या दुःखाचा डोंगर कोसळला शेतकऱ्यावर, कारण त्याचं देखील मोठं नुकसान झालं आहे. पुजारी नामक शेतकरी आहे आशी येथील आणि त्याच्यावर हे दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. कुठेतरी दुर्दैवी घटना अशी पुन्हा घडलेली आहे. त्यामुळे प्रशासन नेमकी काय भूमिका घेतं, याचा शोध लावतं काय किंवा अन्य काही जनावरं या ठिकाणी दिसतात की आपण बघतो ही जी पावडर आहे ही एक पुड्या आहे तिथे, या छोट्या छोट्या पुड्या आहेत इथे एकंदरीत अशा, आणि त्याच्यामध्ये असलेलं जे केमिकल आहे त्याचा वास घेतला तर खूप उग्र वास येतोय असं एकंदरीत समजत आहे. त्यामुळे नेमकं काय कशामुळे हे होतंय हे देखील पाहावं लागणार आहे. वैद्यकीय अहवाल आता पुढे काय होतोय, गेल्या वेळी आला त्यांचा वैद्यकीय अहवाल काय हे तपासून बघणार, त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रशासनाने हे दखल घेण्याची गरज आहे असं एकंदरीत दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश कुचडे, कोकणसाद live, कणकवली.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीत पुन्हा तीन जनावरांचा मृत्यू. सावंतवाडीत बहात्तर हजार मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क आणि कुणकेश्वर जत्रोत्सवाची तयारी. बातमीपत्रात वेळ झाली इथे.